आम्ही जसे चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केला, समोरच्यांनी काय उमेदवार दिले? प्रभाग क्रमांक 16 मध्ये मी आज तिकडं फिरत होते, त्यावेळेस वैशाली बनकर आणि इतर माझे कार्यकर्ते सुनील वगैरे सांगत होते की दादा, ह्या परिसरामध्ये ज्या महिला उमेदवार दिलेले आहेत तिथं त्यांचे पती मटका व्यावसायिक आहेत. मटका आकडा काढायचा, आकडा, आता आकडा काढायचा आहे का पुण्याचं भलं करायचंय? अशा जर लोकांना, त्यांच्या प्रतिनिधित्व करणाऱ्यांना जर आपण विचार केला तर मग काय आपलं होणार आहे त्याचा विचार आपणच करा. त्याच्यामध्ये एका पक्षाच्या सहकाऱ्यांनी तिथं अ गटातले उमेदवार एक आहेत, त्यांचे तर ते कुविख्यात गुंड निलेश घायवळ यांच्याबरोबरच ते फोटो आहेत. त्याच्या संदर्भामध्ये ओवाळताना आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करताना अशा पद्धतीनं ते फोटो आहेत. हे पण मी तुम्हाला ते फोटो कुठे गेला? तेव्हा का हे फोटो, हा सूर्य हा जयंत, ही पद्धत. आणि पट्ट्या तर याला कुणी मदत केली तुम्हाला माहिती आहे. आणि बाबा परदेशात पडून गेलाय आणि का हसतमुख दाखवतोय, स्वतःही टोपी घातली आणि दुसऱ्यालाही टोप्या घातल्यात आणि या आमच्या भगिनी त्यांना ओवाळतायत. हे कुविख्यात गुंडाच्या बरोबर. असं जर पुण्याचं झालं तर काय पुण्याचं होणार आहे त्याचा विचार तुम्हीच त्या ठिकाणी करा.